मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागामध्ये आशुतोष म्हणतो, आई बरं झालं मला आत्ता चहाचीच गरज होती. तर आता तो चहाचा कप हातात घेतो, पण आता मनू म्हणते, तू माया टीचरला आई म्हणालास? तेव्हा आशू मायाकडे पाहत राहतो. मग त्यानंतर तो चहाचा कप तसाच ठेवून देतो. त्यावेळी आता तो मनूला म्हणतो, चल मी तुला काहीतरी खायला करतो किंवा तुझं होमवर्क करवून घेतो. त्यावेळी मनू म्हणते की माझा होमवर्कसुद्धा माया टीचरने करून घेतला आहे आणि माझ्यासाठी सँडविचेससुद्धा माया टीचरने बनवले आणि खाऊ पण घातलं आहे. त्यावेळी माया म्हणते, मी तुमच्यासाठी सुंठ घालून चहा केला आहे, तुमचं डोकं दुखत होतं ना म्हणून. त्यावेळी आता मनू दोघांकडे पाहतच राहते. मग त्यानंतर ती आशूला जवळ बोलवते, त्याच्या कानात विचारते, तुमच्या दोघांचं काही स्पेशल बॉन्डिंग आहे का? कारण माया टीचरला माझ्या मनातलं जसं समजतं तसं तुझ्याही मनातलं समजतं. त्यावेळी आशू आता काहीही बोलत नाही. त्यानंतर ती म्हणते, मी तुमच्या दोघांसाठी छान असं सरप्राईज केलं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे ते, तुम्ही बसा बरं इथे. असं म्हणून ती आशूजवळ आता मायाला बसवते. आशू पटकन तेथून उठतो. त्यावेळी आता मनू हट्ट करते की मायाजवळच बस. आता आशू अनकम्फर्टेबल असतो, पण तो कसा बसा मायाकडे बघत तिच्याजवळ बसतो. आता तेवढ्यातच मनू ही लगेच कपाटातून एक ड्रॉइंग काढते आणि आशूजवळ देत त्याला त्यामध्ये मी कुणाकुणाचं चित्र काढलंय असं विचारत असते. त्यावेळी तू ड्रॉइंग तर खूप छान काढलंय, ही छोटी आहे ना ती मनू आहे, हे बाबा आहेत आणि ही आई आहे आणि ही दुसरी कोण आहे बरं ओळख पाहू असं मनू विचारते. त्यावेळी आता आशू म्हणतो, ही तुझी आजी आहे. तेव्हा ती म्हणते की आजी नाही आहे, आजीचे केस असे असतात का, आजी अशी नाही आहे, ही माया टीचर आहे. तेव्हा मायाचं नाव घेताच आता आशूला पुन्हा धक्का बसतो. काही वेळानंतर मनू म्हणते की तुम्ही इथेच बसा, मी लगेच आले. आशू म्हणतो, अगं थांब, पण ती ऐकायला तयार नसते. ती आता रूम बाहेर जाते. आशूला आता राग आलेला असतो. तो मायाचं जे पेंटिंग असतं दिल तिचा तो फोटो आशू हा असा मुडपून ठेवतो. हा मायाला खूप राग येतो. त्यानंतर आशू हा तेथून जातो. त्यावेळी माया ही अरुंधतीचं जे पेंटिंग असतं ते पेंटिंग आशू, मनू आणि तिच्यामधून काढून टाकते आणि वेगळ्याच गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे अरुंधती अनघाला खूप गोळ्या खायला देते. त्यावेळी अनघा विचारते, तुला एक विचारू, खरं खरं उत्तर देशील ना तू? तेव्हा अरुंधती म्हणते, हो बोल ना बाळा. त्यावेळी अनघा विचारते की मी खूप गोळ्या खाल्ल्यात, तू एवढ्या गोळ्या का दिल्या मला, काय झालंय मला नक्की? त्यावेळी अरुंधती म्हणते, काही नाही गं, तुला अशक्तपणा आलाय, तुझ्या अंगात ताकद नाही आहे ना म्हणून. तेव्हा अनघा विचारते, खरंच हे प्रश्नाचं उत्तर आहे का माझ्या? अगं एवढ्या गोळ्या मी कधी खाल्ल्या नाही आणि मला असं वाटायचं जेव्हा मी जानकीला घेईल ना तेव्हा माझा आजार कुठच्या कुठे पळून जाईल, पण आज जेव्हा मला जानकीला घ्यायचं होतं ना तेव्हा माझ्या अंगात अजिबात ताकद नव्हती, हात थरथरत होते. असं का झालं, मला कोणता आजार झाला आहे का? ती अरुंधती म्हणते, काही पण विचित्रसारखं बोलू नकोस, तुला काहीही झालेलं नाही आहे.
फक्त अशक्तपणा आलाय. बघ सकाळीपेक्षा तुला छान वाटतंय ना, आता बरं वाटतंय ना, म्हणजे तुला आरामाची खूप गरज आहे. त्यावेळी अनघा म्हणते, खरंच का? माझ्यापासून काही लपवत तर नाही आहे ना? आणि आज एक माझी टेस्ट केली, त्याचे रिपोर्ट कुठे आहेत? अरुंधती म्हणते, उद्या सकाळी तू तुझ्या डोळ्यांनी ते स्पष्टपणे रिपोर्ट बघ, म्हणजे तुला समजेल, कारण आजच्या टेस्टचे सर्व रिपोर्ट हे डॉक्टरांनी तिकडेच ठेवून घेतले आहेत. ती अनघा म्हणते, कुणी कितीही ठरवलं तरी आता त्याने ठरवलं असेल तर काहीही होऊ शकतं. त्यावेळी आता अरुंधती विचारते, म्हणजे काय? तेव्हा देवाने मला न्यायचंच ठरवलं असेल तर? अरुंधती म्हणते, असं विचित्रासारखं बोलू नकोस. दुसरीकडे संजना रूममध्ये तिचं काम करत असते. त्याचवेळी अनिरुद्ध तेथे येतो आणि तिला विचारतो, अनघाला विचारलं की नाही तू? त्या बिचारीची काय परिस्थिती झाली आहे तू बघ जरा. त्यावेळी ती म्हणते, मी काय करू, मी केली आहे का ती परिस्थिती? आणि मी अनघाला खरं तर काहीही मदत करणार नाही, काहीही विचारायला जाणार नाही. मी तुझ्या आईला म्हटलं होतं की आपण एखादी मेड ठेवूयात, त्या बिचारीची किती धावपळ होते सारखी. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, मग तू काही मदतच करणार नाही का? संजना म्हणते, माझ्याकडून नाही होणार सर्वांचं सर्व काही. अनघा जशी झटते ना या घरासाठी तसं मी नाही झटू शकत आणि मी नाही काम करू शकत, तुला एकदा सांगितलं ना. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं तिने तुझ्यासाठी काहीच केलं नाही का? निदान तिला विचार तरी काय हवंय काय नको ते. त्यावेळी संजना म्हणते, मी विचारते नंतर. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अरुंधतीची खरंच कमाल आहे, या घरासाठी तिने खूप काही केलं. त्यावेळी संजना म्हणते, हो फक्त घरातच केलं, बाहेरचं काही केलं नाही ना, म्हणून तुला असं वाटतंय. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, तसं नाही आहे. संजना हसते आणि म्हणते, अरुंधतीचं कौतुक तुझ्या तोंडून तर मी नेहमीच ऐकत असते रे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आता विषय तू बदलू नकोस, जा अगोदर अनघाकडे. तेव्हा ती म्हणते, हे बघ तुझ्या आईला एकतर सांग, मी ही घराची जबाबदारी घेऊ शकते, परंतु अगदी माझ्या पद्धतीने, कारण मी एक मेड ठेवेल आणि तिच्याकडून सर्व कामं करून घेईल, पण तुझ्या आईने मध्ये लुडबुड अजिबात करायची नाही. अनिरुद्ध म्हणतो, मी बघतो काय करायचं ते. त्यावेळी आता संजना म्हणते, मग तुझ्या आईला जरा जाऊन समजव. अनघा सर्वांचं सर्व काही करते, दोन म्हातारी माणसं आहेत घरात, जानकी लहान आहे तिचंही करावं लागतं, त्याचबरोबर एवढ्या घराची क्लिनिंग करायची, स्वयंपाक बनवायचं, दोन टाईमचा नाश्ता, सर्वांसाठी चहा, जानकीला सांभाळणं, बाहेर काम करणं हे अनघाला अजिबात झेपत नाही आहे. पण ती अशी मूग गिळून गप्प बसते आणि मी स्पष्टपणे बोलून दाखवते एवढंच. अनिरुद्ध म्हणतो, बघतो मी काहीतरी. संजना आता रागातच तेथून जाते. तर अनिरुद्ध विचार करत असतो. इकडे अनघा आता खूप हायपर होते आणि अरुंधतीला विचारत असते, मला काय झालंय ते नक्की सांग, म्हणजे तेवढा वेळ मला जानकीबरोबर घालवता येईल. अरुंधती म्हणते, तुला काहीही झालेलं नाही आहे, खूप अशक्तपणा आलाय, मी तुला काहीही होऊ देणारच नाही. अगं तू एवढी महिने झाले आहे या घरासाठी झटतीये. अगं प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपतेस, दुखणी खुपणी काढतेस, सर्व गोष्टींमध्ये तू स्वतःकडे खूप दुर्लक्ष केलंस. सॉरी अनघा, मी सुद्धा तुझ्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही, मला माफ कर. त्यावेळी अनघा म्हणते, अगं सर्वात अगोदर तूच माझ्यासाठी धावून आलीस आणि आत्ताही तूच आहे. त्यावेळी अरुंधती म्हणते की जर कुणाला माझी मदत लागली तर लगेच बोलवून घेतात, माझी मुलंसुद्धा बोलवून घेतात, पण तू तशी नाही आहे. अगं तू तर माझी कधीही मदत घेत नाही. खरंच मला असं वाटतं की तू माझ्यासारखीच आहे. अनघा म्हणते, जर तुझ्यासारखं मला कोणी म्हटलं तर खूप छान वाटतं. अरुंधती म्हणते, अजिबात नको, असं काही बोलूच नकोस तू. आणि मनाचं कसं असतं ना, आपण मनाचा खूप कोंडवारा करून ठेवतो, आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, मग शरीर अशा कुठल्या ना कुठल्या रूपाने ते बाहेर टाकत असतं. त्या बिचाराचा काहीतरी दोष गं, आपणच जर स्वतःला किंमत दिली नाही तर जग काय देणार? आपण आपली किंमत ओळखायला हवी. तर मला हे खूप उशिरा समजलं, पण मी आत्ता तुला सांगतीये, तू माझ्यासाठी एकच काम कर, ते म्हणजे स्वतःकडे लक्ष दे, दुर्लक्ष करू नको, तब्येतीची काळजी घे. त्यानंतर अरुंधती म्हणते, मला आता जावं लागेल. तेव्हा अनघा तिचा हात पकडते आणि म्हणते, मी तुला खूप मिस करते. अरुंधती म्हणते, मी इथेच आहे, तुला काही लागलं तर मला सांग. तेव्हा ठीक आहे असं अनघा म्हणते आणि झोपून घे. अरुंधती आता हॉलमध्ये येते तर घरातील सर्वजण विचारू लागतात की अनघाची तब्येत आता कशी आहे आणि ती काय करते. ती म्हणते की ती झोपली आहे, आता गोळ्या खाल्ल्या आहेत तिने. तेव्हा आता संजना विचारते, अरुंधती काय झाले आम्हाला सांग जरा अनघाला, कारण आम्ही तिच्याबरोबर राहतो, तशी तिची काळजी घ्यायला. तेव्हा अरुंधती गप्प बसते. घरातील सर्वजण आता विचारू लागतात. वेळी अरुंधती म्हणते की तिचे रिपोर्ट काही बरे आले नाही आहेत, डॉक्टरांनी अजून टेस्ट करायला सांगितले आहेत. तेव्हा यश पुढे म्हणतो की अनघाच्या हार्टवर प्रेशर आलं आहे आणि तिची खूप दगदग होतीये, त्यामुळे तिला काही सुचत नाही आहे. हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. सर्वजण विचारू लागतात आता काय करावं लागेल. तेव्हा उद्या पुन्हा टेस्ट कराव्या लागतील, डॉक्टर म्हटले आहेत की त्यांना आरामाची जास्त गरज आहे. त्यावेळी संजना म्हणते, आता मी कुणाचं काही ऐकणार नाही, एक मेड ही कामासाठी ठेवणारच. त्यावेळी अरुंधती म्हणते, हो आपण एखादी मेड ठेवूयात, म्हणजे सर्वांचाच कामाचा भार कमी होईल. आता कांचन पुन्हा नागडोळे मोडते ते पाहून अरुंधती म्हणते, मी या घरातच होते, माझ्याबरोबर विमल होती, तुम्ही होतात, म्हणून सर्व काही सोपं काम व्हायचं. पण आता अनघावर एकटीवर जबाबदारी पडते, ती बिचारी एकटी तरी काय करणार. अनिरुद्ध म्हणतो, हो बरोबर आहे संजनाचं, म्हणजे आपण एखादी मेडच ठेवूयात. त्यावेळी ईशा देखील म्हणते, म्हणजे सर्वांना आपापल्या कामावर फोकस तरी करता येईल. तेव्हा कांचनचाही नाईलाज होतो. ती म्हणते, उद्या पुन्हा म्हणजे अनघाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं का? तेव्हा अरुंधती म्हणते, करते मी काहीतरी ॲडजस्ट. त्यावेळी यश म्हणतो, आई तू कशी करणार आहे, तुला आता घरी जायचं आहे ना, मनूबरोबर उद्या पिकनिकला जायचं आहे. त्यावेळी राहू देत, काहीतरी करते ॲडजस्ट असं म्हणून अरुंधती तेथून जाते. मित्रांनो, महा एपिसोडचा दुसरा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.